रक्षामंत्री पुरस्कार'मिळाल्याबद्दल छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व मुख्याध्यापकांचा भिंगारमध्ये गौरव. हरदिन मॉर्निंग ग्रुपकडून सत्कार. छावणी परिषदेच्या शाळा भौतिक सुविधांसह आधुनिक, गुणवत्तापूर्ण शिक्षण, मूल्याधिष्ठित संस्कारांनी पुढे जात आहेत. पल्लवी विजयवंशी. अहिल्यानगर प्रतिनिधी. पीएम श्री योजनेअंतर्गत शैक्षणिक गुणवत्ता, सहशालेय उपक्रम, अद्ययावत भौतिक सुविधा व विद्यार्थी केंद्रित शिक्षण पद्धतीद्वारे छावणी परिषद अहिल्यानगर अंतर्गत शाळांचा सर्वांगीण कायापालट केल्याबद्दल महानिदेशक, रक्षा संपदा विभाग, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राष्ट्रीय पातळीवरील प्रतिष्ठेचा रक्षामंत्री पुरस्कार छावणी परिषद अहिल्यानगर यांना प्राप्त झाला आहे. या गौरवाबद्दल हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व मुख्याध्यापकांचा सत्कार करण्यात आला. भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क परिसरात आयोजित कार्यक्रमात छावणी परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी, छावणी परिषद शाळांचे मुख्याध्यापक संजय शिंदे, मुख्याध्यापक राजेंद्र भोसले व मुख्याध्यापिका मुबीना सय्यद यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी सैन्यदलात भरती झाल्याबद्दल शिवतेज देविदास गंडाळ तसेच श्री संतोष मधुकर ससे, इंजिनियर सेक्शन हेडपदी नियुक्ती झाल्याबद्दल SAW headquarter ACCS पदी नियुक्त झालेले संतोष मधुकरराव ससे यांचा देखील सन्मान करून राष्ट्रसेवेबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या सन्मान सोहळ्यासाठी संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सचिन चोपडा, सर्वेश सपकाळ, पत्रकार जहीर सय्यद, हभप ज्ञानेश्वर महाराज अनावडे, अभिजित सपकाळ, दिलीपराव ठोकळ, दीपकराव धाडगे, मनोहर दरवडे, दिनेश शहापूरकर, दिलीप गुगळे, संजय भिंगारदिवे, अविनाश जाधव, सुधीर कपाळे, दीपक घोडके, प्रांजली सपकाळ, सुरेखा आमले, गुरुदयाल कौर मिन्हास, विद्याताई सोनवणे, कविता भिंगारदिवे, सुवर्णा महागडे भिंगारदिवे, संगीता सपकाळ, कांताबाई नरवाला, दीपक मेहतानी, रतनशेठ मेहत्रे, अशोकराव पराते, विलास आहेर, शशांक अंबावडे, परेश मेवानी, अनंत सदालापूरकर, मुन्ना वाघसकर, कुमार धतुरे, मुकेश मुथियान, संतोष ससे, देविदास गंडाळ, इंजिनियर नागेश खुरपे आदी ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी सकाळी आयोजित हास्य योग सत्रात मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी स्वतः सहभागी झाल्या. त्यांनी उपस्थितांसोबत योगाभ्यास करत निरोगी शरीर, सकारात्मक मन व शिस्तबद्ध जीवनशैलीचा कानमंत्र दिला. पल्लवी विजयवंशी म्हणाल्या की छावणी परिषद शाळांना मिळालेला रक्षामंत्री पुरस्कार हा एका व्यक्तीचा नव्हे, तर शिक्षक, कर्मचारी, पालक आणि विद्यार्थ्यांच्या एकत्रित प्रयत्नांचा गौरव आहे. आमच्या शाळा केवळ भौतिक सुविधांनी सज्ज नाहीत, तर गुणवत्तापूर्ण शिक्षण, मूल्याधिष्ठित संस्कार व आधुनिक शिक्षण पद्धतीने पुढे जात आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील मुले येथे शिक्षण घेत असून त्यांचे भवितव्य उज्ज्वल व्हावे हा आमचा मुख्य उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले.
संजय सपकाळ म्हणाले की छावणी परिषद अहिल्यानगरला राष्ट्रीय पातळीवरील रक्षामंत्री पुरस्कार मिळणे हे संपूर्ण शहरासाठी अभिमानास्पद आहे. शिक्षण क्षेत्रात होत असलेले सकारात्मक बदल समाजाच्या प्रगतीची दिशा ठरवतात. हरदिन मॉर्निंग ग्रुप समाज उपयोगी, प्रेरणादायी कार्यांचा नेहमीच गौरव करत आला आहे, तर दुर्लक्षित व उपेक्षित घटकांच्या शिक्षणासाठी ग्रुपच्या माध्यमातून हातभार देखील लावला जात असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. सचिन चोपडा म्हणाले की शिक्षण छावणी परिषद शाळांमधून घडणारी विद्यार्थी पिढी उद्याचे सक्षम नागरिक घडणार आहे. शिक्षणातून समाजाची प्रगती शक्य आहे. यासाठी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी सज्ज झालेल्या छावणी परिषदेच्या शाळा सर्वांसाठी अभिमान आहे, असे त्यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील हळगावकर, सुहासराव सोनवणे, राजू कांबळे, रामनाथ गर्जे, विनय महाजन, शिवकुमार पांचार्या, तुषार घाडगे, योगेश हळगावकर, सखाराम अळकुटे, दीपक अमृत, प्रसाद भिंगारदिवे, विनोद खोत, प्रशांत भिंगारदिवे, विशाल भामरे, वंश नरवाला, गोकुळ भांगे, अनिल शिरसाठ, शब्बीर शेख, गवारे मेजर आदी ग्रुपचे सदस्य उपस्थित होते.
हर दिन मॉर्निंग ग्रुप के सभी सदस्यों का धन्यवाद करना चाहूँगी, जिन्होंने हमें बुलाकर इतना अच्छा सत्कार किया. ये बहुत हर्ष की बात है कि आप अपनी दिनचर्या इतने आनंदमयी रूप से सुबह एक साथ मिलकर शुरू करते हैं और आज जब मैं शामिल हुई तो मुझे भी बहुत अच्छा फील हुआ कि आप अगर मॉर्निंग इतना अच्छा करेंगे तो आपका दिन कितना अच्छा जाएगा. और साथ ही मुझे आप लोग का जो आप एज अ फैमिली एक परिवार की तरह रहते हैं, वो भी काफ़ी अच्छा लगा. आप लोग एक दूसरे को प्रोत्साहन देते हैं, जैसे बच्चे ने आर्मी में सिलेक्शन हुआ तो उन्हें प्रोत्साहन दिया, तो ऐसे चलकर हर कोई आप एक दूसरे को आगे लेकर चल रहा है, ये बहुत अच्छी बात है. साथ ही आप पर्यावरण का भी, जैसे पौधे वृक्षारोपण वगैरह करके बहुत अच्छा ख्याल रख रहे हैं, ये भी बहुत बड़ी बात है. और आपने जो हमें सत्कार के लिए बुलाया उसके लिए भी मैं आपको धन्यवाद करना चाहूँगी. हमें 16 दिसंबर को रक्षा मंत्री जी द्वारा, हमारे जो आदरणीय रक्षा मंत्री जी हैं उनके द्वारा दिल्ली में रक्षा मंत्री पुरस्कार प्राप्त हुआ, जो हमारे स्कूल के लिए प्राप्त हुआ. हमने काफ़ी इम्प्रूवमेंट करवाए थे स्कूल में और ये जो हमारा जो उपलब्धि है वो अकेले के कारण नहीं है, हमारे पूरा ग्रुप है. हमारे जो स्कूल के हेड मास्टर्स है शिंदे जी, भोसले जी, मुबीना मैम और सारे ही टीचर्स, सारे ही स्टूडेंट्स जो जिन्हें अपॉर्चुनिटीज़ मिल रही है, पर वो भी अपनी तरह से मेहनत करके हर क्षेत्र में, चाहे वो स्कॉलरशिप एग्ज़ाम्स हो, स्पोर्ट्स हो, को करिकुलर एक्टिविटीज़ हो, एकेडमिक हो, सारे इसमें वो बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहे हैं और अच्छा काम कर रहे हैं. तो मैं बच्चों का भी बहुत बहुत बधाई देना चाहूँगी, उनके पेरेंट्स को भी बहुत बहुत बधाई देना चाहूँगी.
जिन्होंने कैंटोनमेंट पे विश्वास रख के हमारे साथ अपने बच्चों को भेजा और आगे बढ़ाने का प्रोत्साहन किया। मैं बचपन से ही शिक्षा पे बहुत महत्वपूर्ण मतलब भूमिका निभाती, शिक्षा बहुत महत्वपूर्ण है हमारे लिए, ये मैं जानती हूँ, क्योंकि मैं भी बहुत अच्छी जगह से नहीं आती हूँ, पर मुझे पता है कि शिक्षा के माध्यम से आप कहाँ से कहाँ पहुँच सकते हैं। तो मैं हमेशा चाहूँगी कि जो हमारे कैंटोनमेंट बोर्ड के हमारे जो निवासी है कैंटोनमेंट बोर्ड के, वहाँ के हर हर किसी का बच्चा बहुत अच्छी शिक्षा प्राप्त करे, बहुत आगे बढ़े। मैं हमेशा ही चाहूँगी और उसके तरफ से मुझे जो भी कार्य करने पड़े मैं ज़रूर आगे बढ़कर हिस्सा लूँगी। आप सभी का धन्यवाद।
प्रथमतः मी आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अध्यक्षा पल्लवी विजयवंशी यांचं आपलं हरदिन मॉर्निंग ग्रुपतर्फे स्वागत करतो. तसंच त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सहकारी भोसले सर असतील, शिंदे सर असतील, त्यांचे स्वागत करतो व इतरांचे स्वागत करतो. आज आपण इथं आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाला जो राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे त्याच्या सन्मानासाठी आज आपण इथं उभा आहोत. हे स्वागत, हे आपण त्यांचा सत्कार करताना मला एवढंच वाटतं की एखादा सेनापती जर असेल तर कुठलं युद्ध जिंकता येतं. त्याप्रमाणे शिंदे सर व भोसले सरांनी जी शाळा मेंटेन ठेवली आहे त्याचाच आज पुरस्कार आणि पल्लवी मॅडम हे भाग्यवान आहेत की त्यांच्या ह्या साक्षीदार झाल्या आहेत की आज ते एवढ्या मोठा राष्ट्रीय पुरस्कार, भारतीय राष्ट्रीय पुरस्कार त्या भागीदार झालेल्या आहेत. तर त्यांना तिथेही आपल्या दिल्लीला त्यांना आपल्या कॅन्टोन्मेंट बोर्डाला जो दुसरा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. मॅडमला मी आज एवढंच सांगू इच्छितो मॅडम की आमचा जो हार्दिन मॉर्निंग जो जो ग्रुपचा जो परिवार आहे हा सगळा एकत्र परिवार आहे. इथं आपण जसं आता संजीव भाऊंनी सांगितलं, योगाबरोबर आम्ही एकत्र एक परिवार आहे. हा आनंद तुम्हाला दुसऱ्या कुठल्याच जिल्ह्यात पाहायला मिळणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपण इतर बाकीचे सगळे जिल्हे आपण पाहतो, पुणा मुंबई सगळं धकाधकीचं जीवन झालेलं आहे, पण आपलं जे नगर जे एक शहर जे आहे ते एक समाधानी शहर आहे. तुम्ही इथं येऊन तुम्हाला निश्चितच आनंद एक वेगळा मिळेल आणि सर्व सहकार्य करणारे लोक आहेत. निश्चितच तुमच्या मार्गदर्शनाखाली या गार्डनचं जसं जसं संजीव भाऊंनी सांगितलं की आमदार भैयांनी आम्हाला योगाचा हॉल दिला, तर निश्चितच तुम्ही पण त्या गार्डनच्या डेव्हलपमेंटसाठी आम्हाला निश्चितच निधी उपलब्ध करून देताल याची आम्हाला खात्री आहे. व परत एकदा मी आणि आणखी एक सांगू इच्छितो की आपण जसं म्हणतो वृक्षवल्ली आम्हा सोयरे, आम्ही जसं संजीव भाऊंनी जे जे हरित क्रांती चळवळ गेलेली आहे, आम्ही प्रत्येकांच्या वाढदिवसाच्या दिवशी आम्ही जो झाडं लावायचं काम करतो त्याच्यामुळे आपल्याला निश्चितच प्राणवायू मिळतो. आणि त्याचंच उदाहरण म्हणून आपलं जे अहिल्यानगर जे शहर आहे हे भारतात 4 नंबरचं शहर झालेलं आहे. म्हणजे पोल्युशन, आपलं पोल्युशनमुक्त शहर आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे आपल्याकडे जी जागृती आहे ती झाडं लावण्याची, हीच अशी जागृती आम्ही ह्या ग्रुपच्या माध्यमातून करत असतो. परत एकदा मी जास्त वेळ घेत नाही. परत एकदा आपण आलेल्या सर्व सभासदांचे, आपले मान्यवरांचे स्वागत करतो आणि इथं थांबतो.
Good morning everyone, myself Shivtej. अगर मुझसे किसी ने सवाल पूछा कि आर्मी क्यों मैंने सेलेक्ट की मेरे पापा के बाद, तो फिर उसका बस एक ही रीज़न है कि मैं कोई भी बाकी का फील्ड क्या बोलते हैं ज्वाइन कर सकता हूँ, पर आर्मी में मुझे ना रिस्पेक्ट मिल गई और वो कहीं और नहीं मिलने वाली.
या ग्रुपचे सदस्य स्वर्गीय सुभाषचंद्र पाटील व गजानन पाटील गजानन पाटील यांचे चिरंजीव प्रतीक पाटील, प्रताप पाटील त्यांनी या ठिकाणी शाळेला योगदान देऊन सहकार्य आणि कोटक महिंद्रा म्हणून या कंपनीला रिक्वेस्ट करून खूप मोठ्या प्रमाणात निधी आणला आणि चांगल्या पद्धतीने शाळेचं या ठिकाणी कायापालट केलेलं आहे. असं असताना आता मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम यांच्या या उपस्थितीत या शाळेचं आणखी वैभवात भर पडावे असं उत्कृष्ट कार्य केलं. त्याच्यामुळं संरक्षण मंत्रालयाचा 2025चा पुरस्कार आपल्या 62 कॅन्टोन्मेंट भारतातल्या त्यापैकी पहिला पुरस्कार आपल्या छावणी परिषदेला मिळाला. त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. अशाच पद्धतीनं त्यांची प्रगती हो हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपण हा छोटा खानी आपल्या हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमाला सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम, त्याचप्रमाणे आपल्या मुख्याध्यापक शिंदे सर असतील, भोसले सर असतील, त्याचप्रमाणे मुबिना मॅडम असतील, यांचं देखील खूप मोठ्या प्रमाणात योगदान आहे. शिंदे सरांनी चार्ज घेतल्यापासून शाळेचे एकदम सूत्रच बदललेलं आहे. नाही तर पूर्वी भिंती कशा होत्या, आम्हाला काय कुठं भिंत आहे काय आहे दिसत नव्हत्या. पण आज ऑफिसमध्ये गेल्यानंतर, शाळेत गेल्यानंतर असं काय वाटतं की या ठिकाणी खरोखर ही खूप मोठी शाळा आहे. परिस्थिती अशी आहे मॅडम की कॅन्टोन्मेंट शाळात अगोदर कोणी ॲडमिशन घेत नव्हतं, परंतु स्लम एरियातले पोरं असल्यामुळं आणि शिंदे या सर्व मॅनेजमेंटने व्यवस्थितपणे त्यांचं देखभाल करून शिक्षणाची दर्जा वाढवला. त्यामुळे इतर शाळेतले देखील विद्यार्थी आपल्या छावणी परिषदेच्या शाळेत येतात. त्याबद्दल हीच आपली एक पावती म्हणावं लागेल. पुन्हा एकदा या छावणी परिषदेला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपला अधिक वेळ न घेता छोटा खानी आपण या ठिकाणी हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीनं सत्कार आयोजित केलेला आहे. त्या सत्काराला आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांच्या मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी मॅडम एक सेकंद मैं गार्डन के बारे में बोलना चाहता हूँ की या गार्डनची निर्मिती खरोखर 1992 साली CO उन्नीथन असताना त्यावेळेस आम्ही रिक्वेस्ट केली की साहेब, हे जागा छावणी परिषद या ठिकाणी कुठेतरी ऑफिस मिलिटरीचं होणार होतं, पण ते ऑफिस आम्ही कॅन्सल करून या ठिकाणी आमच्या खेळासाठी ग्राउंड तयार केलं. इथं संपूर्ण परिसर हा खडकाळ परिसर होता, इथं क्रिकेट वगैरे खेळायचे. परंतु ज्यावेळेस सौरभ रे साहेब आले 1998 साली, आणि त्यावेळेस आम्हाला ही जागा कॅप्चर करून दिली आणि कंपाऊंड केलं. उस टाइम मॅम उनकी मिसेस संजना सौरभ रे त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालं या गार्डनचं 21 ऑगस्ट 1998 रोजी. तेव्हापासून ह्या गार्डनला आपण या ठिकाणी आपल्या ग्रुपची स्थापना 2000 साली झाल्यापासून प्रत्येक सभासदांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी वृक्ष लावून त्याचं संवर्धन करायचं काम करतो.
तर हा एक परिवार तयार झालेला आहे आपला हरदिन मॉर्निंग ग्रुपचा. आणि हा परिवार तयार करत असताना हे एक आपलं भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्क हे आपलं एक घर झालेलं आहे. ह्या घरात आम्ही सर्व आल्याशिवाय मॅडम राहत नाही. आणि कुठं जरी असलं कोणी कोणी 6 वाजता येईन, कोणी 7 वाजता येईन, कोणी 7:30ला येईन, कोणी 8ला येईन, त्या पद्धतीने या ठिकाणी आम्ही येऊन नियमितपणे योगा, प्राणायाम आणि आता हास्य क्लब घेत असतो. आणि शेवटी आमच्या या ठिकाणी कोणाचे काही सुख दुःख असतील त्यात आम्ही समर्थ होत असतो. हा आमचा ग्रुप आहे. माननीय लोकप्रिय आमदार संग्रामभाई जगताप यांना विनंती करून घेतली आम्ही की साहेब, आम्हाला योगा प्राणायामसाठी शेड नाही, तर त्यांनी तात्पुरतं आम्हाला 4 दिवसात शेडची साठी निधी उपलब्ध करून दिला आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेड देखील झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण संग्रामभाई जगताप यांचं देखील आपल्या ग्रुपच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन व्यक्त करूया. इथून पुढच्या काळात देखील मॅडम आपल्याला सहकार्य करतील आणि याच्यापेक्षाही जास्त आपण निधी या ठिकाणी आणून संपूर्ण ह्या गार्डनचं पुन्हा एकदा कायापालट करू, असं आपण मी तुम्हाला सर्वांच्या साक्षीनं आणि या ठिकाणी आमदार साहेबाला रिक्वेस्ट करू, मॅडमला रिक्वेस्ट करू की आपण ह्या गार्डनला थोडंसं देखभाल करून निधी उपलब्ध करून द्यावा, त्यासाठी जेणेकरून सर्वांचं आरोग्य निरोगी आणि सुदृढ राहील, हीच या ठिकाणी आपल्या सर्व ग्रुपची भावना आहे. पुन्हा एकदा छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी पल्लवी विजयवंशी मॅडम असतील, शिंदे सर असतील, भोसले सर असतील, मुबीना मॅडम असतील, त्याचप्रमाणे मॅम, हमारे ग्रुप के सदस्य देवीदास गंडाळ करके, उनका छोकरा आर्मी में सिलेक्शन हो गया उसका, उसको भी आज हमने बुलाया. शिवतेज, तुझा देखील खूप खूप अभिनंदन. इस हिसाब से हम जो भी एक्टिविटीज़ करते हैं तो हम उसको प्रोत्साहन देते हैं ताकि उसको ऊर्जा मिल जाए. या ठिकाणी आपला अधिक वेळ घेत नाही, परंतु आपण सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी आपण महत्त्वाचे सत्काराला सुरुवात करूया.